दहा रुपये असेल तर पण आण पाच शेकडा. दहा रुपये असेल तर पाच शेकडा आण. सोना
चला आहे. हा चला, हळू हळू हळू. हा
हा चले.
Bye bye. तर नमस्कार मंडळी, मी अजय भाईजी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा कोकणातून मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आता दुपारची वेळ झाली. हनुमंतरायाचं आमचं मंदिर आहे आमच्या वाडीतलं, आणि आम्ही आता चाललोय पुन्हा मुंबईला. मुंबईला जायचं मन नाही आहे, परंतु तरी पण चाललोय, कारण शिमगा आणि पालखीच्या निमित्तानं आम्ही कोकणामध्ये आलो होतो, आपल्या घरी आलो होतो. आता आम्ही चाललोय. आमचा भाऊ आम्हाला आलाय. तर आता तो आम्हाला संगमेश्वर स्टेशनला सोडणार आहे. आम्ही दोघं जण चाललोय फक्त, आम्ही दोघं चाललोय फक्त, तो आम्हाला सोडून परत येणार आहे. तर पालखीची आणि शिपण्याची मजा खूप लुटली आम्ही, आणि आता आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे. तर चला मग आता निघूया. आता आम्ही आमच्या रोडने चाललो आहे, हायवेला जाणार आणि तिथून डायरेक्ट संगमेश्वर स्टेशन. चला तर तर हा आहे आमचा पाठी मराठवाडीचा गेट मंडळी, आणि आम्ही आता चाललोय हायवेवरून थेट जाणार संगमेश्वर स्टेशनला. हा आहे आमचा तुरळचा स्टॉप, माझ्या गावचा स्टॉप आहे. आम्ही आता पोहोचलोय दामणीमध्ये. तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोय संगमेश्वर रेल्वे स्थानकच्या पुढे थोडा एक ब्रिज आहे, हा आहे ट्रेनचा ब्रिज आहे. त्या ब्रिजच्या खालून आपण चाललोय आता. आता आपण जवळ संगमेश्वर संगमेश्वर स्टेशनच्या जवळ पोहोचतोय. इथून थोडे पुढे गेलं की वरच्या साईडला राईट मारला की संगमेश्वर स्टेशन.
तर मंडळी, हा संगमेश्वर स्टेशनला जाण्यासाठी नवीन रस्ता काढला एक. त्या रोडने आम्ही वरती चाललो आहे. जो पुढे रस्ता आहे तो पण तो पण राईट साईडूनच वरती आहे आणि आपण राईट साईडनेच आहे, पण हा एक दोन मिनटं पुढे आहे आणि तो दोन मिनटं या रस्ते थोडं काम चालू आहे.
काम काम चाललंय म्हणून काम चाललंय.
हा थेट थेट येतो तिकीट काउंटरच्या इथे वरती स्टेशनच्या इथे.
वेळ लागेल बघ.
अच्छा बाबा मला मागान पडेल काय
तर मंडळी, आपण संगमेश्वर स्टेशनला पोहोचलो आहे आणि हे आहे आमचं संगमेश्वर स्टेशन. चला आता जरा तिकीट काढूया, लाईन खूप मोठी आहे.
व्हिडिओ चालू आहे आता, आता हातामध्ये व्हिडिओ चालू आहे. हा हा हे पुढे काय? तर मंडळी, आम्ही आता संगमेश्वर स्टेशनला आलो आहे. हे बघा, हे आहे संगमेश्वर स्टेशन आणि अजून तरी गर्दी दिसत नाही आहे, परंतु बघू थोड्या वेळाने बस वगैरे आली तर गर्दी होईल. कशी जशी गर्दीची पोझिशन असेल तशी आम्ही उभे राहू.
माझ्या कपड्यात लक्षात ठेव बघ कसं आहे.
तुझा पण घेतो, दिसला पाहिजे तू.
झुंड येतो इकडं, झुंड येतोय.
कलिंगड दाखवते शिम थांब, त्या शिमग्याची कलिंगड बघू दे.
मित्रांनो आपली गाडी आली आता, व्हिडिओ नंतर शूट करू. तर मंडळी आम्ही आता संगमेश्वर स्टेशनवरून जस्ट ट्रेन पकडली आणि मुंबईच्या दिशेने आमचा प्रवास चालू झाला आहे.
काय बोलायचं या का नाही का टाका सोडायचं. आम्ही सुट्ट्या घ्यायच्याच नाही काय आता. आमच्या आम्ही घेणारच नाही सुट्ट्या. मे मध्ये कधी जाणार आहे तुम्ही? मे मध्ये कधी जाणार आहे तुम्ही? आठ नऊ काय का म्हणजे आठ नऊ पासूनच जाणार आहे काय? नाही, मला एक दिवसाचं यायचं आहे.
तर मंडळी जास्त काही आम्ही ट्रेनमध्ये व्हिडिओ शूट केला नाही आहे, कारण आमचा गावचा शिमगोत्सव करून लगेचच आम्ही दुपारी ट्रेनमध्ये बसलो. चेहऱ्यावरती तुम्ही झोप पाहिली असेल. तर मंडळी दिवा गाडीतून उतरलेल्या कोकणी माणसांची गर्दी.
फार गर्दी आहे, चालू आहे नाही का? <laughs> अशी कमेंट अशी कमेंट करा. मग आता वरती उलटा फिरवतो कॅमेरा.
आता वय ना, आता वर आहे.
काय चाललं ना तू? चला बाय. चल मला फोन करा, फोन कर गेला की. तर मंडळी तो दिव्यालाच राहतो असतो, तो दिव्यालाच गेला इथूनच. मी चाललो होतो कळव्याला, माझ्यासोबत पण काही जण आहेत आमच्या इथलेच. हे बघा मित्रांनो, जस्ट आपल्या कोकणातून दिवा ट्रेन आली आणि इतका कोकणी माणूस या ट्रेनने उतरला आहे. सर्व शिमग्याला गेलेला कोकणी माणूस आहे, शिमग्याला, पालखीला आणि शिपण्याला.
पटकन जाय खाली.
चार पाच गाड्या जाऊ दे.
तर मंडळी, आता मी दिव्यावरून लोकल पकडले आणि आणि आता उतरणार कळवा स्टेशनला.
तर मंडळी, आता पोहोचलोय आम्ही कळव्याला रिटर्न. डायरेक्ट भेटू आपण आपल्या घरी. चला बाय बाय. आता इथून रिक्षाने जाणार घरी.
तर मंडळी, असा होता आजचा आमचा कोकण रेल्वेचा प्रवास, जो आम्ही संगमेश्वर ते दिवा असा केला होता. तिथून ट्रेनने मी कळव्याला आलो आणि आता जस्ट घरी पोहोचलो. थोडं फ्रेश वगैरे झालो, जेवण वगैरे केलं आणि आता बोललो थोडा व्हिडिओ एंड करूया. तर व्हिडिओ न आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिके नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. शिपण्याकडून आलो आहे, शिपणा केलं, घरी आलो, आवरावर केली आणि तसंच मुंबईला परत निघालो. सो झोप काहीच झाली नाही आहे. तर आता आपण हा व्हिडिओ इथेच थांबवतो आहे आणि पुन्हा एकदा भेटू नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.